आज भारतीय अभिरुची शिष्यवृत्ती परीक्षा राज्यस्तरीय विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न होतोय. या गुणगौरव सोहळ्याच्या निमित्तानं सन्मान्य इंद्रजित देशमुख साहेब आणि मान्यवरांचं या ठिकाणी आगमन होत आहे. लाखात एक आमचा दादा आणि लागीर झालं जी फेम प्रसिद्ध अभिनेता नितीश चव्हाण याचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वच मान्यवर मंडळींचं आगमन होत आहे. सर्वांना विनंती, आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करतोय. दीप प्रज्वलन होत आहे. ओंकार. दीप लावूया ज्ञानाचा, दीप लावूया ज्ञानाचा, प्रकाश पसरेल मानवतेचा. दीप लावूया श्रद्धेचा, प्रकाश पसरेल भक्तीचा. दीप लावूया मांगल्याचा, प्रकाश पसरेल पावित्र्याचा. दीप लावूया आत्मतेजाचा, प्रकाश पसरेल विवेकाचा. हा विवेक शिक्षणाच्या रूपानं सर्वांच्या हृदयात जागावा हीच सद्भावना, हीच मनोकामना. संपन्न होत आहे दीप प्रज्वलन.